आज आपण अक्षर गट 5चा भाग 5 पाहणार आहोत. यामध्ये आपण द, ड, व आणि ग या चार अक्षरांना ए हा स्वर जोडून कोणती अक्षरं तयार होत आहेत, ती अक्षरं घेऊन नवीन कोणते शब्द तयार होत आहेत, नवीन कोणती वाक्य तयार होत आहेत व वाक्य तक्ते हे अगदी डिटेलमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. आता हे द आहे, द या अक्षराला ए हा स्वर जोडून अक्षर तयार झालं दे. ड या अक्षराला ए स्वर जोडून अक्षर तयार झालं डे. व या अक्षराला ए हा स्वर जोडून अक्षर तयार झालं वे आणि ग ला ए जोडून अक्षर तयार झालं गे. अशा पद्धतीनं अक्षर गट 5च्या भाग 5 मध्ये आपल्याला नवीन चार अक्षरं मिळाली. कोणती? दे, डे, वे आणि गे. आता ही चार अक्षरं प्लस अक्षर गट 5 मधील 1 ते 4 भागातील सर्व अक्षरं आणि अक्षर गट 1 ते 4 मधील सर्व अक्षरं घेऊन कोणते नवीन शब्द तयार होत आहेत, त्या शब्दांवरून वाक्य कोणती तयार होत आहेत आणि वाक्यांवरून वाक्यतक्ता कोणता तयार होतोय हे आपण डिटेलमध्ये पाहूयात. चला तर मग सुरुवात करूयात. आता पहिली नवीन अभ्यासक्रम अक्षर गट 5च्या भाग 5 मधील द, ड, व आणि ग या अक्षरांना ए स्वर जोडून तयार झालेली ही नवीन अक्षरे व पाठीमागील 1 ते 4 मधील सर्व अक्षरे वापरून असे नवीन शब्द तयार झालेले आहेत. बघा, आमची पहिलीची राजवर्धिनी ह्या सर्व शब्दांचं वाचन करेल, तुम्ही तिच्या मागे वाचन करा. राजवर्धिनी वाच.
दे देव देह देवी देवता देऊळ देवकी देहुडा देसाई देवळी देवदास देवालय देवदासी देवदूत देवघेव देवगिरी देवकुळे महादेव गावदेव दे डेरा डेग डेचा कडे वाडे बडे गडे घोडे वेडे इकडे तिकडे उघडे उपडे करडे काटदे वाकडे चामडे बोबडे लुगडे वावडे. डेरेदार. बरकडे. पलीकडे. घसरडे. चौकडे. महागडे. निसरडे. वे. वेद. वेच. वेग. वेळ. वेस. वेडा. वेली. वेळा. वेतन. वेचक. वेदना. वेळीच. वेलची. वेताळ. वेगात. वेदिका. वेगळा. वेगवान. विवेक. दावे. नवे. डावे. उजवे. कळावे. कितवे. एकवे. ऐनवेळी. निवेदक. दावेदारी. निवेदन. गे. गेला. गेनू. गेरू. गेह. लगेच. वावगे. गेरवा. गेलेला. गाडगे.
छान रित्वी, शाबाश, व्हेरी गुड. बघा, तुम्ही देखील हे सर्व शब्द वाचनाचा आणि लेखनाचा सराव करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये अक्षर गट 5च्या भाग 6मध्ये.